राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
पोलादपूर शहरातील नामवंत जनसेवा शाळेचा क्रीडा महोत्सव शानदार व मोठ्या उत्साहात शुभारंभ. पोलादपूर शहरातील जनसेवा प्रतिष्ठान संचलित कैलासवासी प्रभावती रामचंद्र शेठ शाळेचा वार्षिक क्रीडा महोत्सव जनसेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष मिलिंद शहा यांच्या हस्ते क्रीडा ज्योत प्रज्वलित करून व सांस्कृतिक कमिटी प्रमुख सचिन मेहता यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आला. त्यावेळी शाळेचे मुख्याध्यापक विकास मांढरे, क्रीडा शिक्षक अजय एरुणकर, सर्व शिक्षिका उपस्थित होत्या. यावेळी विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करताना सचिन मेहता व मिलिंद शहा यांनी आपले मनोगत मांडले. यावेळी जिल्हा व तालुका स्तरावर क्रीडा क्षेत्रात विशेष नैपुण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांना सन्मानित करण्यात आले. झंझावात न्यूज ब्युरो रिपोर्ट, पोलादपूर.
शाळेचा वार्षिक क्रीडा उत्सव आजपासून सुरू होत आहे. या ठिकाणी प्रथमतः मी विद्येची देवता सरस्वती माता हिला वंदन करतो. महाराष्ट्राचं आराध्य छत्रपती शिवाजी राजे आणि संविधानकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करतो. पोलादपूरचं आपल्या आराध्य श्री काळभैरवनाथ. आपण सर्व विद्यार्थी या क्रीडा उत्सवासाठी प्रफुल्लित आहात, आनंदी आहात आणि ह्याचीच आपण वर्षभर वाट बघत असतो. आपल्या या संस्थेचे सर्वे सर्वा अध्यक्ष माननीय मिलिंदभाई, तसेच या आपल्या प्रशाळेचे मुख्याध्यापक मांढरे सर, क्रीडा शिक्षक येरुणकर सर आणि सर्व तुमच्या अध्यापन करणाऱ्या शिक्षिका आणि तुमचा लाडका दिनेश दादा, ह्या सर्वांनाच तुमचे कलागुण तुम्ही इथं क्रीडांगणावर दाखवावे ह्यासाठी सगळ्यांचा तुमच्याकडे लक्ष असतं की आपले विद्यार्थी कशा प्रकारे आपलं क्रीडा कौशल्य या ठिकाणी दाखवतात. ह्या क्रीडा स्पर्धा आता तुम्ही शपथ घेतली ना सगळ्यांनी, पण शपथ घेतली त्याच्यामध्ये खेळाडू वृत्ती वगैरे आपण आता या शपथमध्ये बोललो, पण जिंकणार मीच असं प्रत्येकाला वाटतंय ना. वैयक्तिक खेळामध्ये तुमच्यापैकी व्यक्तिगत खेळामध्ये सहभाग सगळ्यांनी घेतलाय का?